बघून. कुस्करून टाकलेले आहे आणि तो कढीपत्ता टाकलेला आता.
कढीपत्ता आणि लसूण आहे. नंतर जिरं टाकायचं.
ते जरा गरम होतंय.
साईडला जिरं घेतो. जिरं.
शुभ सकाळ मंडळी, मी प्रशांत शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Prashant YouTube चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओला. मित्रांनो, गावी आले, अचानकच आले गावी. गावी आले तर म्हणलं की व्हिडिओला सुरुवात करावी. प्रवासाची काही व्हिडिओ झाली नाही अचानक आल्यामुळे, तर आता गावी आले तर करू म्हणलं व्हिडिओ. चला व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. घराच्या पाठी आलो आहे, जरा पेंडे सुकत घालायचे, पावसाने भिजलेले आहेत. तिकडं पप्पा आहेत. इकडे बघा पपई अजून पिकले नाहीत. पावसामुळे शेतीचं भरपूर नुकसान झाले. दिवाळी चालू होती तरी पण पाऊस पडत होता. मग जसं कापून होत तसं तसं झोडत आलेलं. आता पेंडे राहिलेत सुका टाकायचे. ती तिकडं आपली उडवी आहे, ती आता पुढच्या महिन्यात मळणी काढायची, पुढच्या महिन्यात परत यायला लागेल. सुकट टाकू. चला, वासरू आंबरतोय. सकाळचं वातावरण मस्त, एकदम शांत वातावरण आहे. आंबा लावलेला. इकडे विहीर आहे आपली, पाणी असेल भरपूर. अरे भरले, बेडका आलेत वर, मासे पण आहेत. हो, एकदम स्वच्छ पाणी. आता काय जास्त, फक्त आता उन्हाळ्यातच जास्त पाणी लागतं तेव्हा वापर होतो विहिरीचा. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात काय होत नाही, कारण की आता नळाला पण पाणी येतं. मासे भरपूर आहेत तिथं. इकडं सगळीकडे जंगल जंगल झालं, गवत भरपूर वाढलं इकडं.
तर मित्रांनो, इकडे बघा, सकाळ सकाळ मस्त फोडणीचा भात नाश्त्याला. बघा इकडे
कढीपत्ता टाकलेला आहे.
भात हे करून कुस्करून टाकलेलं आहे आणि तो कढीपत्ता टाकलेला आता.
कढीपत्ता आणि लसूण आहे. नंतर जिरं टाकायचं.
ते जरा गरम होतंय.
साईडला जिरं घेतो. जिरं तुम्हाला पिवळा करायचा असेल तर हळद टाकू शकता.
तू टाकलीस की?
नाही.
टाक.
नको.
थोडी टाक ना.
थोडी टाकायची, थोडी टाका. हळद पण टाकलेली आहे. आता हा भात टाकायचा आत. आता ढवळायचं.
असा कलर निघतो पिवळा पिवळा. मसाला नाही टाकलास?
मसाला.
कलर सुटलाय बाबा. थोडा वेळ आता गॅसवर ठेवायचं, नंतर मग उतरवायचं. तर इकडे मित्रांनो बघा, गरमागरम फोडणीचा भात,
ए रेशनला येतोस?
मसाला.
रेशनला येतेस काय? चल घेऊन या.
कोण?
कार्ड नेऊन ठेवा, नंतर आम्ही येणार ना खाली आणखीन ते. जरा हाताच्या बांगड्या भरून देतो जरा.
मसाला.
तरी तरी.
मसाला आहे का?
मसाला म्हणजे त्याला मला एकदम मस्त.
हो ना.
या काय ना. तर चला मंडळी, जरा मंदिरात जाऊन येतोय. वाजलेत आता 12 वाजायला आलेत. आता आपली खोपी गावची आणि कासई गावची सीमा आहे, तिथे मंदिर आहे, काळकाई देवीचं मंदिर आहे, तिथे जरा जाऊन येऊ. चला मग.
आलो. मंदिर आहे काळकाई माता मंदिर. इकडून खालना खोपीकडून रोड येतो हा, आणि हा इकडे कासई 15 गाव तिकडे रोड गेला आहे. तिकडनं आपल्या खालून बस आल्या की इकडून असा राऊंड मारून तिकडे जातात ते. मग तिकडे मग 15 गाव चालू होतात ते. आणि इकडे खाली खोपी गाव. बघा मंदिर बघून शांत वातावरण आहे इकडे. इथे आपली खोपी गावची हद्द समाप्त होते. तर मंडळी, दर्शन वगैरे घेऊन आलोय मंदिरातून. जाता जाता तिथे जरा थांबलोय वरती घाटात आहे, खिंड म्हणतात ते इथं. आणि इथनं बघा आपली वाडी बघा कसली दिसते, वरना नजारा बघा. हे आपली घर आहेत शिंदेवाडी, मस्त व्ह्यू आहे. इकडनं रोड गेला खाली, तिकडे आपले घर आहेत. मस्त वातावरण आहे, शांत एकदम, निसर्गाच्या सानिध्यात.
चला आता घरी जायचं, जेवायचं आहे आणि 2-3 वाजेपर्यंत पुण्याला जायला रिटर्न. चला इकडे गाडी लावलेली, पहिल्यांदाच घेऊन आले गावाला. चला मंडळी, घरी आलोय आता. हे आपलं घर आहे. आता जेवायचं आणि 2-3 वाजेपर्यंत निघायचं आहे. ऊन पण भरपूर आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत नुसती थंडीच. चला हे इकडे. चला.